अंमली पदार्थांची तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर आज नवी दिल्लीत राष्ट्रीय परिषदेचं आयोजन. सरकारच्या योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवणं हाच खरा सामाजिक न्याय आणि सर्वधर्म समभाव, निखिल कामत यांना दिलेल्या पॉडकास्टमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. अयोध्येत श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पहिल्या वर्षपूर्तीनिमित्त आजपासून राममंदिर परिसरात तीन दिवसीय महोत्सवाचं आयोजन. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग या परिषदेचं केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. देशभरातून तीन हजार विद्यार्थ्यांचा सहभाग. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती परत आणण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन बदल घडवणारं राजकारण करायचं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठी परदेशी उद्योजकांना व्यवसायात मदत व्हावी म्हणून राज्य सरकार लवकरच मंत्रालयाचा एक स्वतंत्र विभाग निर्माण करणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. विश्व साहित्य संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत पुण्यात होणार, मराठी भाषा विभाग मंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि मलेशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत मलेशियाच्या जोडीचा पराभव करत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीची उपांत्य फेरीत धडक.